मंडळी, तुमच्या घरी मुलगी आहे का? जर असेल तर सरकारने खूप छान अशी योजना आपल्यासाठी आणलेली आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेतल्यानंतर आपल्या मुलींसाठी सरकारकडून मिळणार आहे 74 लाखाचं आर्थिक सहाय्य. मित्रांनो, आजच्या काळात आपल्या मुलींचं, आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी आपण प्रत्येकजण धडपडत असतो आणि अशातच सरकारने खूप साऱ्या योजना आपल्या मुलींसाठी आणलेल्या आहेत. त्यापैकीच एक आहे सुकन्या समृद्धी योजना. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेतल्यानंतर आपल्याला 74 लाखापर्यंतचं आर्थिक सहाय्य या योजनेअंतर्गत मिळतं. ते कसं, आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार. सुकन्या समृद्धी योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. मित्रांनो, बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानाचा ही योजना एक महत्त्वाचा भाग आहे. मित्रांनो, या योजनेची सुरुवात 2015 साली झाली आणि या योजनेचे लाभार्थी हे लाखोमध्ये आहेत. खूप पालकांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. मित्रांनो, या योजनेसाठी प्रत्येक पालक अकाउंट ओपन करू शकतो. ज्याचं इन्कम हे खूप कमी आहे किंवा ज्यांचं इन्कम खूप जास्त आहे असे सर्व पालक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. ज्या कुटुंबामध्ये 10 वर्षापर्यंतच्या मुली आहेत त्या सगळ्यांसाठी ही योजना सुरू आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये तुम्ही 250 रुपयापासून, फक्त 250 रुपयापासून इन्व्हेस्टमेंट करू शकता तुमच्या मुलीच्या नावे आणि ती जास्तीत जास्त 1.5 लाखापर्यंत दर महिन्याला या अकाउंटमध्ये, या योजनेमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. मित्रांनो, या योजनेचे महत्त्वाचे मुद्दे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, या योजनेमध्ये गुंतवणुकीची मर्यादा काय असते? 2.5 पासून 1.5 लाखापर्यंत या योजनेमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजनेवरती सगळ्यात जास्त व्याजदर आहे. कुठल्याही गव्हर्नमेंट स्कीमपेक्षा किंवा कुठल्याही FD पेक्षा सुकन्या समृद्धी योजनेमध्ये सगळ्यात जास्त व्याजदर आहे आणि तो आहे आत्ताच्या घडीला 8.2%. आणि मित्रांनो, याचं जे व्याज आहे हे दरवर्षी जमा होतं. मित्रांनो, मी जे तुम्हाला आपल्या कॅप्शनमध्ये तुम्ही जे वाचलं किंवा आपल्या थंबनेलवरती जे बघितलं, 74 लाखापर्यंत तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तो कसा आपण थोडासा सविस्तरपणे बघूयात. सगळ्यात आधी तर सुकन्या समृद्धी योजनेवरती तुम्हाला 8.2% एवढं वार्षिक व्याजदर लागू होतो आणि हा व्याजदर कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे दरवर्षी जमा होतो तुमच्या खात्यामध्ये. मित्रांनो, आता आपण उदाहरणानुसार बघूयात की तुम्ही 74 लाख रुपयाचे मालक कसे होऊ शकता, तुमच्या मुलींना 74 लाखापर्यंतचं आर्थिक सहाय्य कसं मिळू शकतं. मित्रांनो, एखादा पालक जर 15 वर्षापर्यंत दर महिन्याला 500 रुपये गुंतवणूक करत असेल तर त्याची एकूण गुंतवणूक ही 90,000 रुपये एवढी होते आणि ही रक्कम 21 वर्षाच्या कालावधीनंतर सुमारे 74 लाख एवढी होऊ शकते. ही एक सरासरी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे, मात्र लक्षात घेण्याची बाब ही आहे की या योजनेमध्ये फक्त 15 वर्षापर्यंतच तुम्हाला गुंतवणूक करायची आहे आणि हे खाते मात्र 21 वर्ष चालू राहते. मित्रांनो, म्हणजे 21 वर्षाचा कालावधी या योजनेचा मॅच्युरिटी पिरियड असतो, पण तुम्हाला पैसे भरायचे आहेत मात्र फक्त 15व्या वर्षीपर्यंत. या कालावधीमध्ये तुमची जी अमाऊंट आहे ती व्याजासहित वाढत असते बरं का. मुलीच्या लग्नासाठी किंवा तिच्या उच्च शिक्षणासाठी तुम्ही 21व्या वर्षानंतर ही पूर्ण रक्कम काढू शकता. खूप आईवडील हे टेन्शनमध्ये असतात, मुलींचं लग्न कसं होईल, मुलींचं शिक्षण कसं होईल, तर त्यांच्यासाठी फक्त 500 रुपये, 250 रुपये एवढी रक्कम तुम्ही गुंतवणूक करून तुमच्या मुलीचं भविष्य सुकर करू शकता. ही योजना पूर्णपणे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची आहे, भारत सरकारची आहे. त्यामुळे ही योजना फक्त महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतात लागू होते. पूर्ण भारतातल्या मुलींसाठी ही योजना केंद्र सरकारने सुरू केलेली आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं या योजनेचा लाभ कसा आणि कुठे घ्यायचा आहे ते बघूयात. या योजनेअंतर्गत 10 वर्षाखालील मुलींच्या नावाने बचत खाते, सेव्हिंग अकाउंट उघडले जाते. हे खाते पोस्ट ऑफिसमध्ये किंवा कुठल्याही सरकारी बँकेमध्ये तुम्ही उघडू शकता आणि या खात्यात नियमितपणे तुम्हाला पैसे जमा करायचे आहेत. तर मित्रांनो, ही गव्हर्नमेंटची महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 8.2% व्याजदर हा कुठल्याही बँकेमध्ये, कुठल्याही FD वरती सुद्धा आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ही योजना खूप महत्त्वाची आहे. आपल्याला गुंतवणूक जरी करायची असेल, आपल्याकडे काही फंड असेल आणि तो जरी गुंतवणूक करायचा असेल तरी ही योजना महत्त्वाची आहे. सगळ्या मुलींच्या पालकांना माझी विनंती आहे की त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिस किंवा नॅशनलाइज बँकेमध्ये जाऊन आपल्या मुलींच्या नावाने खाते उघडावे आणि दर महिन्याला तिच्या नावाने थोडी का होईना रक्कम टाकावी. मित्रांनो, ही होती आपली आजची महत्त्वाची अशी व्हिडिओ, महत्त्वाची अशी योजना. कशी वाटली ही सुकन्या समृद्धी योजना, तिचे अपडेट मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. cloud marathi.